हे बघा, आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज स्पेशल रेसिपी बनवलेले, पहिल्यांदा मी स्वतः बनवणार आहे. आता लक्ष्मीच्या त्याच्यात बनवली होती बरं का उकडीचं मोदक, पण गणपती बाप्पाचं विसर्जन पण आहे, त्याच्यामुळे चला करावंच म्हणलं आज. तर इथं मी बनवून घेणार आहे, त्याच्यासाठी सारण पहिल्यांदा त्या खोबऱ्याचा किस केला आहे बघा. आता ही असं म्हणजे चमच्यानं ते तसल्या त्यानं असं हातनं काढून घेते, ते काही आपल्याकडं नाही आणि त्याला लई टाईम जातो. म्हणून मी काय केलं, डायरेक्ट ओला नारळ फोडला आणि त्याचं पीस पीस केलं आणि फ्रीजमध्ये काय त्याच्यात मिक्सरमध्ये वाटून बारीक केलं. तर हे बघा मस्त झाले. आणि इथं तूप घेतलंय गरम करून, इथं गूळ बारीक करून घेतला, इथं केसर घेतलंय आणि काजू बदाम आणि इथं इलायची बारीक करून घेतली बघा, आणि खसखस. तर पहिल्यांदा मी खोबरं आहे ते बारीक केलेलं ते भाजून घेणार आहे. ही मस्त असं भाजू द्यायचं आहे खोबरं. पहिला खोबऱ्याचा किस आहे. ओलं खोबरं असल्यामुळे ह्याच्यात पाणी ते असतंय नारळाचं थोडंसं. ह्याच्यात थोडंसं चिटकुने म्हणून असं थोडंसं टाकलंय मी तूप. आता हे मस्त भाजून घ्यायचंय. आपल्याला हे भाजायला जेवढं तूप लागतंय तेवढंसं वतायचं आणि त्याच्यात काजू बदाम इलायची टाकायची. पीठ काय आम्ही गावाकडं गिरणीतनं दळून आणलं होतं तांदळाचं पीठ, तुम्हाला दाखवते. साधं रेशनचं तांदूळ असतं ना तेच ते करून आणलं होतं, बारीक करून दळून आणलं होतं.
आता हे उकडीचं मोदक आता आता आम्हाला माहीत झाले तर तांदळाच्या पिठापासून पण मोदक बनवते ते म्हणून. तर आमच्या टायमाला उकडीचं मोदक म्हणलं की गव्हाच्या पिठाचं असायचं आणि दुसरं म्हणजे तळून केलेलं मोदक गव्हाच्या पिठाचं असायचं. तर ती पोरांचं फेवरेट आहे. तर गव्हाच्या पिठाचा मोदक तळलेलं ती पोरांना लय आवडते. तर नाहीतर उकडून जर केलं तर पोरांना म्हणते ते कचच मोदक आहे. तर आणि मी तळूनच करते, जास्त त्याला अट्टहास काय घ्यावं लागत नाही, कारण जसं ओल्या खोबऱ्याचं आपण बारीक करून त्याच्यात साखर टाकतो, पिठी साखर करून त्याच्यात इलायची टाकायची असली तर टाकायची आणि गव्हाच्या पिठात करायचं. तर ते बघा मस्त असं आपलं खोबरं पण भाजलंय. आणि आता ही बाजूला साईडला सारून त्याच्यात काजू बदाम टाकायचं, थोडंसं तूप होतं. आणि थोडीशी खसखस. खसखस मी पहिल्यांदाच वापरायला लागले. त्या दिवशी वैशून केलं होतं, मस्त झालं होतं, टेस्ट लागत होती. आणि पोरांना गव्हाच्या पिठाचंच आवडतं, नाहीतर अजिबात दुसरं काय आवडत नाही. तर मोदक त्यांना तेवढंच लय आवडत होतं, पण मला टेस्ट आवडली. चला म्हणलं हाय आपलं पीठ थोडंसं शिल्लक त्याचं तांदळाचं करून टाका. वाटी भरून मी ठेवलं होतं बाजूला.
बघा मस्त असं सारण भाजलंय आणि सुटसुटीत झालंय. आता गूळ टाकायचा आहे. आता एवढाच मी गूळ घेतलाय. लय गोड पण झाल्यावर लयच गोड लागतोय, सारा गुळच लागतो मग, त्यामुळे थोडासाच घेतलाय. आणि थोडा घेतला तर मग सपाक होतोय, बरोबर मापात घेतलाय मी गूळ. चांगलं मस्तपैकी विरघळू द्यायचं आहे. आता मी आमच्या पद्धतीने केलं बरं का, त्याच्यात मला जे काही पदार्थ टाकू वाटत नाही तर तिनं भरपूर टाकायचं होतं, पण मी म्हणलं नको टाकू ती, ही नको, म्हणजे मला जी आवडतं ती तेवढंच मी पदार्थ टाकते. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय टाकायचं असेल तर टाकू शकताय. मस्त असं हलवून घ्यायचं, चांगलं ते गूळ आणि खोबरं एकजीव झालं पाहिजे, नाहीतर गाठी गुळाच्या तशाच राहतात ते. आता हे गुळानं भरपूर मस्त असा कलर येतो बरं का सारणाला. हे बघा छान असा कलर येतो. आता उलताना एवढं मोठं आहे, त्यांना हात दुखायला लागला हलवून हलवून. मी छोटा चमचा घेतलाय. गूळ पण मस्त वितळलाय आता. आता थोडासा थोडासा राहिलाय काय काय ठिकाणी. आणि सारण जरी शिल्लक राहिलं तर खायला मस्त लागतं. हे बघा कसं झालंय सारण. हो का, आणि गरम पदार्थ प्लास्टिकच्या प्लेटमध्ये ती काढायचं नाही. आता ही मी खोबऱ्याचा खिस केलता, त्याच्यामुळे प्लास्टिकच्या प्लेटमध्ये काढून ठेवलाय. ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला इलायची पावडर. कुणाला जास्त आवडत असेल, कुणाला मध्यम आवडत असेल, कुणाला आवडतच नसेल, असं बी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आपल्या माणसांना आवडी निवडी असते ते. मी टाकली मध्यम. आणि गुलाबजाममध्ये तर मला अजिबात इलायची आवडत नाही. आता ही इलायची टाकून घेतली आणि सारण पण मस्त झाले. हे बघा, हे बघा कसं झालंय सारण, एकदम परफेक्ट आहे. आता हे थोडंसं थंड व्हायला ठेवून. आता इथं घेतलंय मी पीठ, तांदळाचं पीठ घेतलंय, एक वाटी घेतलं. हे बघा, ह्या मापानं घेतलंय. आणि इथं पातेलं मी थोडंसं पाणी घेणार आहे. याच्यात अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध असं मी माप घेणार आहे. हे बघा, अर्धी वाटी मी पाणी घेतलंय पातेल्यात वाटायचं आणि दूध. आता तुम्ही पाण्यात पण करू शकता. त्यानं जरा चव लागते. दादाला करून दिल्यावर दादा त्या दिवशी म्हणला भातावणी लागतंय. आणि दुधात भात टाकून खाल्ल्यावर पण मस्त लागतं बरं का भात आणि दूध. तर त्याच्यामुळे मी पाण्यात थोडंसं दूध ओतलंय, अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, कारण पिठाचा पदार्थ असला की मिठाशिवाय चव येत नाही, नाहीतर आळणीच लागतंय. इथं थोडंसं मीठ टाकून घेतलं मी. आणि थोडंसं गरम करायचं, नाही तर काय होतंय बिटोळ्या फिटोळ्या होत्या आणि ती बी बी असते. तर थोडंसं झालंय गरम, हे बघा वाफ निघायला लागली चांगली. आता हे पीठ टाकायचं आहे त्याच्यात. नीट मी हलवून घेते त्यांना दांड्यानं. त्याच्यावर झाकून ठेवायचं ताट, जरा थोडंसं वाफू द्यायचंय. तोपर्यंत दर्शनला मी नाश्त्याला देते शिरा आणि दूध. त्याला दूध, दर्शनला दूध आणि शिरा लय आवडतो. त्याला सकाळी झोप येतात त्यावेळेस विचारलं होतं, तुला दूध आणि शिरा खाणार का तू? तर म्हणलं होय. मग सुरुवात केली करायला. पोरांना विचारावं लागतं, नाहीतर आपण करतो काहीतरी आणि पोरांना ते आवडत नाही. मी शेवाळ्या करणार होते, पण विचारलं म्हणलं विचारावं. परत काय होतं, पोरं काय शेवाळ्या खात नाही त्या, आणि ते आपल्याला सगळ्या खावाव्या लागते.
हो घे.
काय ते?
माझ्या खिशात.
खिशात धुतलं का पैसे? कुठल्या खिशात होतं? बघा, नोट स्वच्छ धुवून निघली. आणि त्यात थोडंसं मी तूप पण टाकलं होतं, सांगायचं विसरले मी. ते गडबड गडबड असते, पोरांना हे द्यायचं ती द्यायचं, काय करावं कळत नाही. हे बघा, पीठ पण कसं झालंय मस्त. अजून थोड्या वेळ ठेवते. आणि सारण पण एकदम मस्त झालंय, गार झालंय बघा. टेस्ट पण मस्त लागते, दर्शन खाऊन बघितलंय. आणि गुळामुळे जरा असं कडकच होतं, पण हलवल्यावर मस्त होतं, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. आणि त्याला आता हे पीठ जे आपण वाफू दिलंय त्याला मस्त असं मॅश करून घ्यायचं, हातानं मळून घ्यायचं थोडंसं तूप घालून. तर मी थोडं मॅश करून घेते. आणि हे गार व्हायच्या आधीच, म्हणजे गरम आहे तोपर्यंत तेलाचा थोडासा तुपाचा हात लावून मॅश करून घ्यायचंय, मळून घ्यायचंय, नंतर आटरून येत आहे पीठ. चला मी मॅश करून घेते. हे बघा, मस्त असं मळून घेतलंय मी आणि छान झालं. पाणी काय जास्त राहिलं नाही. आणि पहिल्यांदा दिसताना कसं दिसतंय असं जरा म्हणजे कमी पडल्यासारखं पाणी, पण ती मळून घेतल्यावर एकदम मस्त होतंय. आता पहिल्यांदा करते म्हणल्यावर भीती पण वाटते कसं होतंय कसं नाही, पण केल्याशिवाय पण शिकत नाही ना. तर चला, गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपली मोदकाला सुरुवात करू. आज पहिल्यांदाच मी उकडीचं मोदक करते. मस्त झालंय पीठ पण. आणि थोडंसं इथं मी तूप शिल्लक आहे ते लावायला घेणार आहे. आता कळ्या मी काय करणार नाही, मी घेतलाय आपला साचा, साच्यातच करणार आहे. छान आहे साचा पण, त्यांना पण मस्त मोदक होत. त्या दिवशी आम्ही साच्यातच केलं होतं. हे बघा, सारण पण मस्त गार झाले. करते. तुपाचं थोडंसं बोट घेतलं, आता तूप लावायचं आहे आपल्याला, म्हणजे चिटकत नाही पीठ.
आणि बनवून घ्यायचं म्हणजे आणि या चाळणीला तेल लावून घ्यायचं, थोडं तूप लावून घ्यायचंय, म्हणजे चिटकत नाही तर खाली. म्हणजे चिटकलं का काय होतंय, खालची बाजू जी आहे ती तशीच निघते. तर मी आधी चाळणीत काढून ठेवते केलेलं आणि नंतर त्याच्यावर ठेवते. हे बघा मोदक कसा झालाय, साच्यानं केलाय मोदक. आपल्याला काय कळ्या जमत नाही त्या, उग कळ्याच्या नादात सगळं ते होऊन. हे बघा, आणि शिल्लक राहिलेलं आहे थोडंसं असं चोपायचं. मस्त झालाय. गणपती बाप्पाचा आशीर्वाद म्हणायचं. आणि पहिला मोदक आपल्याला त्याच्यात ठेवून घ्यायचा आहे. तर आता सगळं मी करून घेते मोदक.
हे राहिला माझा शेवटचा मोदक. सगळे मोदक झालं करायचं. बघा कसं झालं तर मोदक नक्की कमेंट करून सांगा. इथं गॅस वाढवून घेते पाण्याचा थोडा आणि ही उकडायला ठेवते. आणि ह्याच्यावर आता आपल्याला थोडंसं तूप आणि केसर लावून घ्यायचं आहे. आणि जेवढं दिसतंय तेवढं अवघड काय नाही बरं का मोदकमध्ये. मला पहिलं वाटायचं लय आठास असतो त्याचा, लय अवघड असतं, पण ज्यावेळेस मी केलं त्यावेळेस कळालं की एवढं काही नाही म्हणून. आणि साच्या तसल्या कळ्या ते पाडायला येते त्या, पण <clears throat> त्याला लय उशीर लागतो. म्हणलं आपलं पहिल्यांदा एक करायचं तर आपण साच्यानंच करून टाकावं. आणि साच्यानं पण मस्त झाले बघा. आता ह्याच्यावर मी का ते लावून घेतले, ते केसर ते लावून घेतले. आता ह्याच्यावर ताट झाकून घेते आणि वाफवायच्यात आपल्याला 10-15 मिनटं. तोपर्यंत माझं राहिलेलं काम हे आटपून घेते. 15 मिनटं होऊन गेले ते. आता आपण उघडूया मोदक. बघा कसं झालं ते मोदक. आता हे प्लेटमध्ये काढायचं. बघ कसं झालं ते, कलर पण मस्त आलाय. त्याच्यावर थोडंसं गरम तूप सोललं होतं मी नंतर.
आणि सर्वात महत्त्वाची टीप बरं का, आता झाल्यावर कोण असं सांगत नसेल किंवा असेल, पण मला वाटलं सांगावं. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण आपल्याला लय वेगळे वेगळे पदार्थ करावं लागतात. कधी कधी ही खाऊ वाटतं, ती खाऊ वाटतं, पण ते आपल्या आपण करताना एकदम परफेक्ट येत नाही. तर तसंच माझं पण झालं. मला मोदक करायची भीती वाटत होती, पण चला म्हणलं करावं. आता एक सांगायचं उदाहरण म्हणलं की मी ते केलं, सारण केलं, पण सारणात तूप जास्त झालं. मग असं म्हणजे थोडंसं असं ते काय होतं, फुटत फिटत नाही तर, पण आपण ज्यावेळेस मोदकात ते सारण घालेल त्यावेळेस आपण असं दाबतो आणि ते दाबल्यामुळे सगळं तूप बाहेर येतं. आणि मागची जी बाजू आपण त्याचं तांदळाचं पिठानं जे भरवणार असतो ते पीठ त्याला चिटकत नाही तुपामुळं आणि तेल बाहेर येतं. तर म्हणजे फुटलं फिटलं थोडंसं थोडंसं ते असं प्रेस केल्यामुळं बाहेर बाहेर जास्त ते झालं. तर ती म्हणलं सांगावं तुम्हाला टिप की तूप थोडंसंच वापरायचं सारण करताना, आणि तर बाकीचं व्यवस्थित झालं तरी पहिला प्रयत्न म्हणायचा सक्सेस झाला. ह्याच्या पुढं करताना आपल्याला लक्षात येतं हळूहळू की ही जास्त झालं किंवा ही कमी केले आणि त्याच्यामुळं असं झालं. तर तरी माझ्या म्हणण्यानं चांगलं आलं मोदक. हे बघा, आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे मी असं प्लेटमध्ये काढलं आणि कसं झालं तर मोदक मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आणि मोदक एका वाटीत बरोबर 11 मोदक झाला. आता साच्यानं जर केलं तर बरोबर एवढं बसायचं. आता त्याच्यात आपण पीठ घालण्यावर आहे, जास्त जाडसर पीठ घातलं तर मग 10 होऊ शकतात, 9 होऊ शकतात. आणि मी जरा पातळ पातळ, हे बघा कुठं कुठं जरा पातळ पातळ आले आणि ते मी सारण भरताना असं केलं त्याच्यामुळे जरा फिसकटल्यासारखं झाले. तर सारण जर एक वाटी जर घेतलं आपण तांदळाचं पीठ तर 10-11 तर मोदक होत्यात. तर इथं माझं झाले तर 10-11 झाल्यात मोदक. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता गणपती बाप्पा बसल्यावर काय आपल्याला रेसिपी टाकणं जमलं नाही आणि आता विसर्जन पण आहे, तर त्याच्यासाठी नक्की ट्राय करा. आणि जास्त म्हणलं तर कळ्या पाडण्यात जास्त वेळ जातो, पण साच्यानं जर बनवलं तर जास्त वेळ लागत नाही. फक्त जातो कशाला टाईम आपला सारण करायला आणि पिठाला पण एवढा वेळ लागत नाही. तर नक्की ट्राय करा घरी तुम्ही आणि एकदम टेस्ट लागते. तर मला टेस्ट आवडली म्हणून तर मी आज बनवलं. तर चला भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. चला बाय बाय.